यानंतर छत्रपती संभाजीनगरमधून एक breaking news येते. Paithan तालुक्यातील बिडकीनमध्ये दोन गटात राडा झालाय. अंगावर दुचाकी घातल्यानं दोन गटात वाद झाला होता. वादाचं रूपांतर मारहाणीत झालं आणि त्यानंतर दगडफेक देखील झाली आहे. तर बिडकीन गावात पोलिसांचा सध्या मोठा फौजफाटा तैनात करण्यात आले. गावात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांकडून मध्यरात्रीपर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत मोहसिन शेख, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. मोहसिन, नेमकं काय घडलं होतं काल छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीनमध्ये?
वर्षा, या वादाची सुरुवात काल दुपारी झाली. बिडकीन परिसरातील बाजार तळमध्ये दोन तरुण गाडीचा धक्का लागल्यामुळे त्यांच्यात वाद झाला. तो वाद मारहाणपर्यंत गेला. मात्र स्थानिक लोकांनी तो वाद मिटवला. मात्र रात्री पुन्हा हे दोन्ही गट आमने सामने आले आणि दोन्ही गटात जोरदार हाणामारी झाली. त्यानंतर दगडफेक देखील करण्यात आल्याची माहिती पोलीस पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. आता गावात तणावपूर्ण शांतता आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील दाखल झालेले आहे. यात काही तरुण देखील जखमी झाले आहेत. त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. रात्रीपर्यंत या सगळ्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू होती. गावात सर्व तगडा असा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय आणि पोलिसांकडून देखील आवाहन करण्यात आलंय की सोशल मीडियावर कोणत्याही गोष्टी पसरवू नका, सोबतच अफवांवर लोकांनी विश्वास ठेवू नये आणि पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन पोलीस करत आहे. गावात सध्या शांतता पाहायला मिळत आहे. वर्ष.
निश्चितच पोलीस कशी कारवाई करतायत ते बघावं लागेल. मोहसिन, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.